नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 1 ऑगस्ट 2025 रोजीचे आजचे तूर बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
हिंगोली एकूण आवक 175 क्विंटल, कमीत कमी दर 5950, सर्वाधिक दर 6350 तर सर्वसाधारण दर 6150 रुपये. पुढील बाजार समिती आहे मेहकर. एकूण आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर भेटला 5500, सर्वाधिक दर भेटलाय 6375 तर सर्वसाधारण दर राहिला 6100. पुढील बाजार समिती आहे मुरुम. एकूण आवक आली 507 क्विंटलची, कमीत कमी दर 6100, सर्वाधिक दर 6428 रुपये तर सर्वसाधारण दर 6348 रुपये. पुढील बाजार समिती आहे मोर्शी. एकूण आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वाधिक दर 6455 रुपये तर सर्वसाधारण दर 6228 रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. एकूण आवक 317 क्विंटलची, कमीत कमी दर 6030 रुपये, सर्वाधिक दर 6465 रुपये तर सर्वसाधारण दर 6300 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. एकूण आवक आली आहे आजच्या दिवसभरातील 3201 क्विंटलची, सर्वाधिक जास्त आवक आहे 3201 क्विंटल, कमीत कमी दर 6200, सर्वाधिक दर 6467 तर सर्वसाधारण दर 6333. पुढील बाजार समिती आहे मंगरुळपीर. एकूण आवक 358 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वाधिक दर 6505 तर सर्वसाधारण दर 6350. पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे. एकूण आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 6000, सर्वाधिक दर 6515 तर सर्वसाधारण दर 6350. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. एकूण आवक 202 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वाधिक दर 6535 तर सर्वसाधारण दर 6367. पुढील बाजार समिती आहे मानोरा. एकूण आवक 161 क्विंटल, कमीत कमी दर 6197, सर्वाधिक दर 6551 तर सर्वसाधारण दर 6375. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. एकूण आवक आली 500 क्विंटलची, कमीत कमी दर 6200, सर्वाधिक दर 6575 तर सर्वसाधारण दर 6390. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. एकूण आवक 145 क्विंटलची, कमीत कमी दर 6000, सर्वाधिक दर 6575 तर सर्वसाधारण दर 6475. पुढील बाजार समिती आहे कारंजा. एकूण आवक 1175 क्विंटल, कमीत कमी दर 6040, सर्वाधिक दर 6610 तर सर्वसाधारण दर 6565 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. एकूण आवक 1800 क्विंटल, कमीत कमी दर 6130, सर्वाधिक दर 6440 तर सर्वसाधारण दर 6350. पुढील बाजार समिती आहे दुधनी. एकूण आवक 820 क्विंटलची, कमीत कमी दर भेटला आहे 5500. आजचा दिवसभरातील सर्वाधिक कमी दर हा 5500, सर्वाधिक दर भेटलाय 6640 तर सर्वसाधारण दर 6105. पुढील बाजार समिती आहे लातूर. एकूण आवक 2348 क्विंटल, कमीत कमी दर 6340, सर्वाधिक दर 6702 तर सर्वसाधारण दर 6500. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. एकूण आवक 1320 क्विंटल, कमीत कमी दर 5800, सर्वाधिक दर 6720 तर सर्वसाधारण दर 6600. पुढील बाजार समिती आहे जालना. एकूण आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 5000, हा पण आजचा सर्वाधिक कमी दर आहे 5500. पुढील बाजार समिती सर्वाधिक दर आहे 6725 तर सर्वसाधारण दर 6550. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. एकूण आवक 2243 क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय 5900, सर्वाधिक दर भेटलाय 6993 तर सर्वसाधारण दर राहिला 6500. पुढील आणि शेवटची बाजार समिती आहे अकोला. एकूण आवक 1102 क्विंटलची, कमीत कमी दर 6000, सर्वाधिक दर 7045. आजचा सर्वाधिक दर 7045 तर सर्वसाधारण दर 6575. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.